नमस्कार शेतकरी बांधवांनो, अजूनही जर तुम्ही सोयाबीन खरेदी हमीभाव नोंदणी केली नसेल तर आता घाबरून जाण्याची गरज नाही. ते तुम्ही करू शकता आता तुमच्या मोबाईलवरून, ते पण घर बसल्या. सर्वप्रथम प्ले स्टोअरवरून E samruddhi app आणि आधार फेस आर डी हे दोन ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, पाहूया याची ऑनलाईन स्टेप काय असेल. E samruddhi app open केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅपचा फिल करून सबमिट करायचा आहे. ओ टी पी आला की ओ टी पी टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन ह्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जसं आधार कार्डवर नाव आहे तसंच आय एमच्या जागी आधार कार्डवरील नाव टाकून घ्या. नंतर आधार व्हेरीफायच्या जागी क्लिक करून आधार व्हेरीफाय करून घ्या. खाली तुमची जी आहे ती बेसिक माहिती भरून घ्या आणि सोयाबीन हे पीक निवडून सबमिट या बटनावरती क्लिक करा. आता नंतर रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करा. इथे तुम्हाला स्टेटचा ऑप्शन निवडून महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला खाली नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली आधार नंबर टाकून व्हेरीफायच्या बटनावर क्लिक करून ज्यांचा आधार आहे त्यांचं फेस व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. फेस व्हेरिफिकेशनसाठी फेस ऑथेंटिकेट या ऑप्शनवर क्लिक करा. ॲग्री करून फेसच्या ऑप्शनवर क्लिक करून फेस व्हेरिफिकेशन करून घ्या. जसं की तुम्ही बघू शकता, फेस व्हेरिफिकेशन झाल्यावर माहिती आपोआप भरली जाते. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, कन्फर्मच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. खाली सबमिट करून पुढे जायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, खाली तुमचा तालुका निवडायचा आहे आणि खाली गाव निवडून शेतकऱ्याची जमीन जर कमी असेल तर फार्मर कॅटेगरीमध्ये स्मॉल हे ऑप्शन निवडा आणि तसेच क्लास कॅटेगरीमध्ये तुमचे जे काय S C S T O B सीमध्ये बसते ते ऑप्शन निवडून आणि खाली फादर नेम टाकून तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. मित्रांनो, ध्यान देऊन इथं आधार कार्ड तुमचं अपलोड करून घ्या. अपलोड झाल्यावर सबमिट या बटनावरती क्लिक करून टाका. नंतर पुढे नॉमिनी विचारेल, त्यासाठी नो करून टाका. जर कोणाला करायचं असेल तर येस पण करू शकता. येथे नो करून बॅक व्हा. आता तुम्हाला अकाउंट डिटेल्स ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, हे काय मॅन्डेटरी नाही आहे, कारण की आता जो पेमेंट होणार आहे तो आधार बेस सिस्टमने होणार आहे. म्हणजे जिथं तुमचं डी बी टी लिंक असेल तिथं तुम्हाला ते पैसे मिळून जातील. तरी पण जर तुम्हाला टाकून घ्यायचं असेल तर येथे व्यवस्थित तुम्ही account number, I F C code, branch name सर्व काही टाकून बँक अकाउंट अपलोड करून सबमिट करून द्यायचं आहे. आता पुढे तुम्हाला स्कीम पार्टिसिपेशन या ऑप्शनवर क्लिक करून स्कीम या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पी एस एस सोयाबीन हे ऑप्शन निवडून कम्युनिटीमध्ये जर सोयाबीन आला असेल तरच तुम्ही नेक्स्ट करा, नसेल तर नेक्स्ट करू नका. त्यानंतर तुम्हाला इथे पुढे तुमची जमीन जिथे आहे तेथील माहिती इथे टाकायची आहे.
तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका आणि तुमचं गाव, ज्या गावात तुमचं शेत आहे त्या गावची माहिती ते तुम्हाला द्यायची आहे. नंतर तुमचा जो सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर टाकायचा आहे. खाते क्रमांक तुमच्या सातबाऱ्यामध्ये तुमच्या नावाच्या समोर असलेला जो खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक इथे टाकून द्यायचा आहे. हे सर्व टाकून व्हेरीफायच्या बटनावर क्लिक केल्यावर तुमची डिटेल ऑटोमॅटिक तिथं दिसून येईल. तुमची डिटेल सिलेक्ट करून लँड टाईपमध्ये स्वतःचं शेत असेल तर एक नंबरचा ऑप्शन निवडून सेंटरमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते सेंटर निवडून नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला अपलोड या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा सातबारा अपलोड करायचा आहे. व्यवस्थित सातबारा सिलेक्ट करून अपलोड करून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला इथे एक बॉक्स दिसत आहे, त्या बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली ॲक्च्युअल एरियामध्ये तुमचं जेवढं सोयाबीन आहे तेवढं हेक्टरमध्ये तिथं खाली टाकून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म यशस्वीरित्या भरला जाईल. ओपन या बटनावरती क्लिक करून तुम्ही तुमची रिसिप्ट बघू शकता. अशा प्रकारे तुमची रिसिप्ट निघेल. रिसिप्ट निघाल्यावर मित्रांनो तुम्हाला हे रिसिप्ट आणि जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या सेंटरमध्ये जाऊन सबमिट करायचे आहे. मित्रांनो, असेच अपडेट पाहण्यासाठी आमच्या शेतकरी योजना टू पॉईंट ओला आजच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.